शादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शैलेंद्र देशलेंना निलंबित करा बिरसा फायटरची मागणी पीडित तक्रारदाराची फिर्याद न घेता असलीच शेवीगार्ड व मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याबाबत शादा पोलीस ठाण्यात बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांच्यावरच एखाद्या महिलेकडून गुन्हा दाखल करू अशी धमकी पोलीस निरीक्षक शैलेंद्र देशले यांनी दिली असल्याचा आरोप बिरसा फायटरचे सुशील कुमार पावरा यांनी केलाय एका आदिवासी समाजातील पीडित तरुणाची तक्रार न घेता तक्रारदाराला दम दिला मारहाण करणाऱ्याची पाठराखण आणि सामाजिक कार्यकर्त्याचे गैरवर्तन असे आरोप करून संबंधित शादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शैलेंद्र देशले यांना सेवेतून निलंबित करण्याची मागणी बेसा फायटर्स संघटनेच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली पोलीस निरीक्षक शैलेंद्र देशले यांच्यावर गुन्हा दाखल करून पदावरून तात्काळ हटवा आठ दिवसाच्या आत कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी बिरसा फायटर संघटनेकडून करण्यात आलाय आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज साठी लाला चव्हाण शादा तालुका प्रतिनिधी मलबाई मोती सिंकड उभील आमणार पिपाडा आता या आमना गाव म एक म्हणाल आता तो आम्ही दारू पेना ना पेना आता मग तक्रार बने तिने तिला हान न मराठ हा ना तर हा मत घर्रन मग हानी मारेन पै बाहेर लिगाईत हां पै बाहेर लिगे आहेत मग आम्हाला माहिती ना आता रातला कशाला येऊ ता मग मग आता पोलीस स्टेशन मग उन्हात तर आता सांगा तुम्ही केस रातला यावाना आतला भाऊ असे रातला यावा ना आतला रातला मग आमने केस काय दाखल करणार ना केस ना लिहिणंच आमने मग काय आहे आमना गरीब आदिवासीसला काय असेच करता जायत का आणि पैशा भरी ना केस लिहता जायत पैशा भरी ना गरीब पैशा ना रनात गरीब पैशा रनात आत नार रना। मग तिने काय जन्म बटवा आता या मग आपण मी जावाला जो येत बाकी आदिवासी सुधरत ना तक्रार घेत नाही तुम्हाला काय करायचं ते करून घ्या तुम्हाला कुठे जायचं ते जा तुम्ही आदिवासी समाजाची बाजू घेत आहे म्हणून तुमच्यावरती मी कोणत्या तरी बाईचा तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल करायला लावीन अशा पद्धतीची मला दमकी व दमदाटी देणाऱ्या शहादा पोलीस ठाणे येथील पोलीस निरीक्षक शैलेंद्र देसले हे पोलीस ठाण्यामध्ये मनमानी कारभार करत आहेत आदिवासींची तक्रार गाय घ्यायला टाळाटाळ करत आहेत ते फक्त मराठा समाजाच्या व्यक्तींचीच तक्रार घेत आहेत जसं काय त्यांनी पोलीस ठाणा हे मराठी स मराठा समाजाच्या लोकांसाठी ठेका घेऊन ठेवलेला आहे आणि जे तक्रारदार पीडित लोक आहे ज्या माणसाला मराठा समाजाच्या सहा लोकांनी बेदम मारहाण करून जखमी केलेला आहे जातीवाचक शिवीगाड केलेली आहे अश्लील शिवीगाड केलेली आहे असं दु जबर दुखापत झालेल्या आमच्या आदिवासी व्यक्तीलाच जबरदस्तीने धक्काबुक्का करत त्यालाच लॉकअपमध्ये ठेवायला लावणाऱ्या जे पोलीस ठाण्याचा मनमानी करबार करत आहेत एका समाजाची बाजू घेऊन एकतर्फी कारभार करत आहेत अशा पोलीस निरीक्षक शैलेंद्र देसले यांना तात्काळ यांच्यावरती गुन्हा दाखल करा यांना तात्काळ कर सेवेतून निलंबित करा व यांना पोलीस निरीक्षक पदावरनं तात्काळ हटवा या मागणीचं निवेदन आज आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांना दिलेला आहे दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पिंपर्डे येथील कृष्णा वाघ या आदिवासी माणसाला मराठा समाजाच्या सहा लोकांनी बेदम मारहाण केली आणि आमच्या आदिवासी महिलांना तुम्ही हे रांडा आहेत यांना कपडे काढून हाणा अशा पद्धतीची लज्जास्पद आमच्या आदिवासी महिलांना वागणूक देऊन त्यांच्यावरती अत्याचार करण्यात आला आणि आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जेव्हा हे पीडित आदिवासी लोक पोलीस ठाणे शहादा येथे तक्रार दाखल करायला आले तेव्हा पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा यांनी आमच्या आदिवासी लोकांना सकाळपासनं दुपारपर्यंत जवळजवळ तीन चार वाजेपर्यंत त्यांना तात्कडत बसवत ठेवलं या आमच्या आदिवासी बांधवांची ते तक्रार घेत नव्हते म्हणून आदिवासी बांधवांनी मला फोन केला आणि मला सांगितलं की दादा आपली तक्रार घेत नाही आहे म्हणून त्यांच्या सांगण्यावरनं मी जेव्हा आदिवासी समाजाच्या आमच्या आदिवासी बगिनींची बाजू जेव्हा पोलीस निरीक्षकासमोर मांडत होतो तेव्हा हे जे पोलीस निरीक्षक हे माझ्यासमोरच जो आमचा पीडित व्यक्ती होता त्याला लॉकपमध्ये त्याला जबरदस्तीने टाकायला लावलं याचाच अर्थ हे पोलीस निरीक्षक हे एकतर्फी कारवाई करत आहे आमच्या आदिवासी बांधवांवरती ते जबरदस्ती करत आहे यांनी तक्रारदाराला न्याय देण्याऐवजी तक्रारदारालाच हे लॉकपमध्ये टाकायला लावतात आणि आरोपी जे मराठा समाजाचे आहे त्यांना वारंवार वाचवण्याचा हे प्रयत्न करत आहेत यापूर्वीही शिरूर दिगर येथील एका आदिवासी व्यक्तीला जबर मारहाण केली होती त्या आदिवासी मारहाण ज्याला मारहाण झाली होती त्यालाच यांनी लॉकअपमध्ये ठेवलेलं होतं अशा पद्धतीच्या ह्या शहादा पोलीस ठाण्या हद्दीमध्ये वारंवार घटना घडत आहेत जिथं शैलेंद्र देसले पोलीस निरीक्षक हे फक्त आ आदिवासी समाजावरती अन्याय करत आहेत मराठा समाजाची बाजू घेत आहे मराठा समाजाच्या आरोपित व्यक्तींना ते वाचवत आहेत आणि माझ्यासारखा का सामाजिक कार्यकर्ता जेव्हा आदिवासी बगिनींना आदिवासी पीडित व्यक्तींना मदत करायला जातो तेव्हा हे पोलीस निरीक्षक मलाच धमकी देतात की तुला को कोणत्या तरी बाईचा तुझ्यावरती तीनशे चौपन्नचा गुन्हा दाखल करायला लावतो याचा अर्थ हा की पोलीस निरीक्षक पोलीस ठाण्यामध्ये आपल्या पदाचा मनमानी गैर गैरवापर करत आहेत आपल्या या पदाचा कायद्याचा दुरुपयोग करत आहेत आदिवासी लोकांवरती अन्याय करत आहेत माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला ते धमकी देत आहेत की तुझ्यावरती बाईची काहीतरी खोटी तक्रार दाखल करू तर अशा अवस्थेमध्ये या शहादा तालुक्यात कायदा सुव्यवस्था बिघडू शकतो म्हणून असा जातीभेद करणारा आदिवासींवर अन्याय करणारा जो फक्त मराठा समाजाचीच बाजू येणारा मराठा समाजाचा ठेका घेऊन या पोलीस ठाण्यामध्ये कारभार चालवणारा शैलेंद्र देसले हा या पोलिस निरीक्षक पदासाठी लायक नाही यांना या पदावर राहण्याचा अधिकार नाही म्हणून यांना तात्काळ पदावरून हटवा यांना सेवेतून निलंबित करा अशी आम्ही मागणी केली आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल केला पाहिजे यांना सस्पेंड केलं पाहिजे अन्यथा आम्ही येत्या आठ दिवसामध्ये यांच्या विरोधामध्ये माननीय पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्या कार्यालयासमोर आमच्या संघटनेतर्फे आणि आदिवासी समुदायातर्फे तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत जय बिरसा जय आदिवासी